जय हिंद विद्यार्थी मित्रांनो, चालू घडामोडीमध्ये आज महत्त्वाचे तीन मुद्दे बघणार आहे, ज्यामध्ये जागतिक वारसा स्थळ, ओके, तसंच युनेस्कोच्या सर्जनशील शहरांची यादी आणि अमूर्त सांस्कृतिक वारसा. ओके, यामध्ये जर आपण पहिलं बघितलं जागतिक वारसा स्थळ, आता दोन हजार तेवीस मध्ये भारतामध्ये किती वारसा स्थळ आहेत? बेचाळीस. म्हणजे भारतामध्ये वारसा स्थळांची संख्या जी आहे ते किती झालेली आहे? बेचाळीस झालेली आहे. आणि एक्केचाळीसवं वारसा स्थळ कोणतं आहे? एक्केचाळीसवं शांतिनिकेतन कुठे येते ते? पश्चिम बंगालमध्ये. तसंच जर आपण बघितलं बेचाळीसवं वारसा स्थळ भारतामधलं, ओके, जागतिक वारसा स्थळ भारतामधलं होयसळ मंदिर. होयसळ मंदिर कुठे येते? कर्नाटकमध्ये. आणि कर्नाटकमधलं कितवं आहे जागतिक वारसा स्थळ? ते चौथं आहे. ठीक आहे. त्यानंतर जर बघितलं सर्वाधिक वारसा स्थळ कोणत्या देशामध्ये येतात, मग आता सर्वाधिक वारसा स्थळ कोणत्या देशामध्ये आहे? इटलीमध्ये आहे. सर्वाधिक किती आहेत एकूण? एकोणसाठ. दोन नंबरवर जर बघितलं आपण चीन सत्तावन्न आणि तीन नंबरवर जर बघितलं जर्मनी आहे बावन्न, बावन्न स्थळ आहे जर्मनीमध्ये. ठीक आहे. आणि चौथ्या क्रमांकावर जर बघितलं फ्रान्स, आणि जर्मनी आणि फ्रान्समध्ये सारखेच आहे बावन्न बावन्न. आणि भारत या यादीमध्ये कितव्या क्रमांकावर आहे? भारत या यादीमध्ये सहाव्या क्रमांकावर आहे. आणि भारतामध्ये किती स्थळ आहे जागतिक वारसा स्थळाची? बेचाळीस आहे. तसंच दहा दहाव्या क्रमांकावर जर बघितलं आपण इराण आहे आणि इराणमध्ये किती आहे? सत्तावीस. तर बघा इटली, चीन आणि जर्मनी पहिले टॉप थ्री, टॉप तीन देश, आणि सहाव्या क्रमांकावर जर म्हटलं तर कोण आहे? भारत. किती आहे तिथे? बेचाळीस आपल्या भारतामध्ये. त्यानंतर आता बघा युनेस्को आता ही यादी जाहीर करते, तर युनेस्कोची स्थापना कधीची आहे? नोव्हेंबर एकोणीसशे पंचेचाळीस ची. आणि युनेस्कोचं मुख्यालय म्हटलं तर पॅरिस. आता UNESCO United Nation Scientific Cultural Organization. ठीक आहे. तसंच आता नेक्स्ट पॉईंट बघूया जो महत्वाचा मुद्दा आहे, युनेस्कोच्या सर्जनशील शहरांच्या यादीमध्ये भारतातील दोन शहरांचा समावेश करण्यात आलेला आहे, ज्यामध्ये कोझिकोडे आणि दुसरा आहे ग्वाल्हेर. आता कोझिकोडे हे कुठे येतं? केरळमध्ये. आणि ग्वाल्हेर हे शहर जर आपण बघितलं एमपी मध्ये आहे. ठीक आहे. तर तुम्हाला प्रश्न आहे कोझिकोडे येथे विमानतळ आहे केरळला, तर ते विमानतळाचं नाव काय? ठीक आहे. तसंच जर आपण बघितलं नेक्स्ट पॉईंट खूप महत्वाचा आहे, अमूर्त सांस्कृतिक वारसाची यादी जाहीर झाली जी युनेस्कोनच केलेली आहे. आता दोन हजार तेवीस मध्ये कशाला अमूर्त सांस्कृतिक वारसाचा दर्जा मिळाला तर तो आहे गरबा. गरबा म्हटलं तर कुठचा? गुजरात. आणि अमूर्त सांस्कृतिक वारसाच्या याच्यामध्ये सामील होणारा गरबा किती आहे? पंधरावे. तसंच जर दोन हजार एकवीस मध्ये जर आपण बघितलं दुर्गापूजा आणि दोन हजार सतरा मध्ये जर आपण बघितलं कुंभमेळा. ठीक आहे. तर जागतिक वारसा स्थळ, युनेस्कोच्या सर्जनशील शहरांची यादी आणि अमूर्त सांस्कृतिक वारसा हे तिन्ही पॉईंट समजले असेल तर सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा. ठीक आहे. धन्यवाद. जय हिंद.